इंडी जिल्हा विजयपूर येथे चार हजार पाचशे एकोणसाठ रुपये कामाच्या प्रकल्पाचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते भूमिपूजन. इंडी जिल्हा विजयपूर तालुक्यात एकाच दिवशी चार हजार पाचशे एकोणसाठ कोटी रुपयाच्या विविध विकास कामाचे भूमिपूजन व उद्घाटन केल्याचे सांगत आपले सरकार विकासाभिमुख आहे, हे मोठे उदाहरण आहे, असे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी सांगितले. इंडी तालुक्यात आयोजित कार्यक्रमात शक्ती योजनेअंतर्गत महिलांनी पाचशे कोटी वेळा मोफत प्रवास केल्याच्या निमित्ताने के एस I R T सीच्या बसला पूजन करून महिला प्रवाशांना मोफत तिकिटाचे वाटप करण्यात आले. त्यानंतर विविध विकास कामांचे भूमिपूजन उद्घाटन करण्यात आले. तसेच लिंबू विकास मंडळाच्या लोगोचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमात चार हजार एकशे सत्तावन्न कोटी रुपये किमतीच्या कामाचे भूमिपूजन व चारशे एक कोटी रुपयाच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले. भाजपने खुलेपणाने चर्चेला यावे. आमच्या सरकारच्या आणि भाजप सरकारच्या विकास कामाची नोंदी घेऊन जनतेसमोर चर्चा करून या निर्णय जनतेला करू द्या, असे आवाहन मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी केले. मागील सरकारची काय विकास केला आहे हे लोकांनी पाहावे. विजयपूरमध्ये सिंचनाच्या माध्यमातून भरपूर प्रगती झाली आहे. पूर्वीच्या दुष्काळग्रस्त असलेल्या या भागाला हिरवेगार करण्याचे काम आम्ही केले आहे, असे त्यांनी सांगितले. पूर्वी दुष्काळ पडल्यानंतर लोक लिंबाची झाडे तोडून टाकायचे. त्या काळात मी इंडीत आलो होतो आणि शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते. आज त्या आश्वासनांच्या पूर्ततेसाठी लिंबू विकास मंडळाच्या लोगोचे अनावरण करत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले अध्यक्षस्थानी आमदार यशवंतराय गौड पाटील, यावेळी उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार, मंत्री S C Mahadevappa, Dinesh Gundu Rao, M B Patil, H K Patil, Shivanand S Patil, Sharan Prakash Patil यांच्यासह अनेक आमदार व स्थानिक लोकप्रतिनिधी व अनेक नागरिक मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.